थेट दृश्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी अमृत स्नान करतायत.
और शांतिपूर्ण साहचर्य सहअस्तित्व का अद्भुत और अनमोल उदाहरण है भारतवर्ष, और उसी भारतवर्ष का ये महापर्व है महाकुंभ, जहां पर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहुंचे हैं। भारत।
आपण त्रिवेणी संगमावर पंतप्रधान नरेंद्र मोदीचं अमृत स्नान यांचं बघतोय. मंत्रोच्चारात
बिवर्खस्तवे शिवाङ्गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युच सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विषवानि देवसवितद्दुरितानि परशुभ जद्वज्रं तर्ण अशुभ। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव हुतो त इघवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुं गिरिसन्तहस्ते बिवर्खस्तवे शिवाङ्गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युच सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विषवानि देवसवितद्दुरितानि परशुभ जद्वज्रं तर्ण अशुभ। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव हुतो त इघवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुं गिरिसन्तहस्ते बिवर्खस्तवे शिवाङ्गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदा यक्ष्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युच सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विषवानि देव सवितर्दुरितानि परशुभं जद्वदरं तर्ण
नरेंद्र मोदी यांचं मंत्रोच्चारामध्ये अमृतस्नान आपण बघतो आहोत. वाहत्या पाण्यात संगमावर स्नान करण्याची पूर्वांपासून प्रथा आहे आणि इथं तर गंगा यमुना सरस्वतीचा संगम होतो. Mahakumbh Mela या संगमावरच भरलेला आहे. हे तिसरं अमृतस्नान आहे, तिसरा योग आहे अमृतस्नानाचा आणि अजून दोन अमृतस्नानाचे योग आहेत. बारा फेब्रुवारीला आणि सव्वीस फेब्रुवारीला हे पुढचे दोन अमृतस्नानाचे योग आहेत. आजच्या तिसऱ्या अमृतस्नानाच्या योगावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयागराज इथं येऊन अमृतस्नान ते आता करतायत आणि त्या इथून त्यांच्या पुढे त्यांच्या हाताने गंगा आरती सुद्धा होईल. पंचमहाभूतांना नमस्कार.
बिवर्खस्तवे शिवां गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदा यक्ष्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युच सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः।
या राष्ट्राच्या कल्याणाकरता साकडं, जलदेवता, भूमिदेवता, वायुदेवता या सगळ्यांना प्रणाम. सूर्याला अर्घ्य देणे असे वेगवेगळे विधी इथे पार पडतात या अमृतस्नानामध्ये. प्रत्येकाची प्रत्येकाच्या प्रथेनुसार वेगवेगळ्या गोष्टी या स्नानादरम्यान केल्या जातात. पूर्वांपार घरून वारशाने चालत आलेल्या पद्धती अवलंबल्या जातात आणि त्या सगळ्या पद्धती या प्रमाणच असतात. सरते शेवटी या सगळ्या विधींमध्ये भावना महत्त्वाची.
आपल्या मनातली भावना या न त्या मार्गानं ही निर्माणकर्त्यापर्यंत पोहोचवणं हाच एक भाव सगळ्या भाविकांच्या मनात असतो. प्रत्येक दिवशी अमृतस्नानाच्या प्रत्येक दिवशी कोटीच्या कोटी भाविक येऊन अमृतस्नान करून गेलेले आपण बघतोय. त्याचे सगळे आकडे आपल्या समोर आहेत. सोमवारी तर पाच कोटींचा आकडा भाविकांनी पार केला होता. इतकी लोक येऊन महाकुंभ मेळ्यात या संगमावर येऊन स्नान करून गेली आणि आत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संगमावर अमृत स्नान करत आहेत. गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा संगम जिथे होतो तोच हा घाट, तोच हा संगम आणि या संगमावर पंतप्रधान नरेंद्र मोदी अमृत स्नान करत आहेत. विशिष्ट योग आहेत, त्या योगावर या संगमावर स्नान केलं तर त्याला अमृत स्नान असं म्हणतात. मंत्रोच्चाराच्या पठणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अमृतस्नान झालं. ते जलमार्गेच या ठिकाणी पोचलेले आहेत आणि त्यानंतर थेट संगमावर आल्यावर ते अमृतस्नान करताना दिसत आहेत. खरं तर पंतप्रधान मोदींसाठी हे काही नवं नाही आहे. अगदी शालेय काळापासून ते धर्म, संस्कृती या सगळ्या विधी या सगळ्याशी जोडले गेलेले आहेत पहिल्यापासूनच. उपास तापास, धार्मिक विधी, सूर्याला अर्घ्य देणं, पूजा करणं, वेगवेगळे यज्ञयाग करणं या सगळ्यामध्ये ते कायम राहिलेले आहेत. आणि आज प्रयागराज उत्तर प्रदेश इथं जाऊन संगमावर अमृत स्नान घेताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला दिसत आहेत. प्रत्येकाच्या धारणा, प्रत्येकाची उपासना, प्रत्येकाचा विश्वास हा कौटुंबिक प्रथेनुसार सुद्धा असतो, स्वतःच्या विश्वासाने सुद्धा असतो, स्वतःच्या सवयींनी सुद्धा असतो आणि तसेच प्रत्येक जण आपण सगळेच तसेच तशाच गोष्टी आचरणात आणत असतो. त्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या सगळ्या गोष्टी मानणारे आहेत. ते प्रयागराज इथे कुंभमेळ्यात सहभागी झाले आहेत. जलमार्गे त्यांना घेऊन येताना मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा त्यांच्यासोबत होते आणि संगमावर पोचल्यावर ते संगमात नदीत उतरलेले आहेत.
त्यानंतर नियोजित मंत्रोच्चारांचं पठण झालं आणि या मंत्रोच्चारांच्या पठणादरम्यानच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमृतस्नान केलेलं आहे. एका तटावर आपल्याला लाखो करोडो भाविक संगमावर दिसतायत अमृतस्नान करण्याकरता. जो चेंगराचेंगरीचा अनुचित प्रकार घडला त्यानंतर मात्र योगी आदित्यनाथ यांनी थोडंसं कठोर होत वेगवेगळ्या ठिकाणी फक्त संगमावर गर्दी न करता नदीच्या वेगवेगळ्या तटावर काठावर स्नानाकरता व्यवस्था सगळ्या भाविकांची केलेली आहे.